या पलीकडे विजयच्या आईला काहीच कळत नव्हतं. ती आपला संसार कसा चालेल, आपले पोरंबाळं पोटभर अन्न कसे केव्हा खातील, त्यांना शिक्षण कसं देता येईल यासाठीच तिची धडपड सुरू होती. दुसरी बाब लक्षात घेण्यासारखी अशी होती की विजयची आई का बरं धडपड करीत होती, वडील काय करीत होते? मंडळी, विजयचे विजयच्या वडिलांना एकूण तीन भावंडं होती. त्यात हेच अशिक्षित होते. दोन्ही भावंडे शिकावे, मोठे व्हावे, नोकरीला लागावे यासाठीच विजयचे वडील त्यांच्या शिक्षणासाठी सावकाराकडे अगदी लग्नाआधीपासून सालगडी म्हणून कामाला लागले. त्यांचे शिक्षण करीत होते, त्यांच्या सर्व गरजा पुऱ्या करत होते. आपल्या आईबाबाची आज्ञा आणि बंधुप्रेम यातच त्यांचं जीवन गेलं होतं. आजही ते आपण थोरले बंधू आहोत म्हणून ते विनातक्रार हे सर्व करीत होते. त्यामुळे मधला चौथी पास होता तर धाकटा सातवी पास झाले होते. काही दिवसापूर्वी ते पूर्वी नोकरीत लागले होते. त्या काळी शिक्षण ही कमी तर पगारही कमी होते. त्यामुळे फारशी प्रगती होत नसे. म्हणून त्यांच्यासाठी बऱ्यापैकी घरदार बांधणे, सुखसुविधा करण्यासाठी विजयचे वडील हे उभं आयुष्य त्यांच्यासाठी सावकाराकडे सालगडी म्हणून काम करीत आणि ती मिळालेली रक्कम त्यांच्या दोन्ही भावंडाला देत. विजयच्या आईने म्हटले की आता बस करा, त्यांच्यासाठी सालगडी राहायचं काम बंद करा, आता आपल्या पोराबाळांचे बघा. पण विजयचे वडिलाचे बंधू प्रेम आणि आईची आज्ञा यामुळे ते कुटुंबाकडे दुर्लक्ष करून भावाची प्रत्येक गोष्ट पूर्ण करायचे. त्यांना कधीही सांगितलं तरी काही बदल होत नाही नव्हता. म्हणून विजयच्या आईने त्यांना म्हणायचे सोडून दिले आणि आपल्या जीवाचे रान करून रात्रंदिवस काबाडकष्ट करीत आपले पोरंबाळ यांचे पोट कसे भरेल यासाठी धडपड सुरूच ठेवली. विजयपेक्षा मोठे तीन भावंडं होती. त्यात दोन मोठ्या भगिनी, एक भाऊ, चार अशी एकूण चार जणे होती. त्यात मोठी बहीण ही आता आईनंतर आई घरी नसली की सर्व करू लागली. त्यामुळे आईला खूप मदत होत होती.